ताई, कोल्हापूरचा जो पाणी प्रश्न आहे, थेट पाईपलाईन, तर याच्यावर सातत्याने चर्चा होते आणि आजही विरोधक आणि सत्ताधाऱ्यांच्यामध्ये याच्यावर म्हणजे कायम राजकारण सुरू असतं. तर तुम्ही याच्याकडे कसं बघता? कारण अजूनही पूर्ण क्षमतेनं थेट पाईपलाईनचं हे झालेलं नाही आहे.
सुरू झालेलं नाही. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, कोल्हापुरात पाणी प्रश्न हा एकोणीसशे ऐंशीपासून सुरू झाला. त्याचं कारणसुद्धा आहे की उपनगरं वाढली आणि आपण आपली क्षमता ही शहराच्या मर्यादेत होती. म्हणजे शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, असं शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, या पेठांना पुरेल एवढं पाणी विचा राजर्षी शाहू महाराजांच्या कृपेनं आपल्यापर्यंत होतं आणि ते आपल्याला मिळत होतं. त्याच्यानंतर अनेक उपनगरं वाढली. पहिला प्रश्न सुरू झाला बावड्यापासून. ई वॉर्डला सगळ्यात आधी जो प्रश्न ऐंशी साली कावेरीची साथ आली आणि आठ आठ दिवस पाणी येत नव्हतं आणि घाणेरडं पाणी यायचं, मी ज्या सभागृहात होते त्या काळामध्ये. ऐंशीला आम्ही काळमवाडी धरणाची मंजुरी आणली, त्यावेळेलासुद्धा आम्ही शहरवासियांनी मोठा मोर्चा काढला होता. आणि थेट पाईपलाईन योजना ही खरं ऐंशीपासून व्हावी अशा प्रयत्नामध्ये सारे शहरवासी होते. कारण आता स्वच्छ पाणी प्यायचं असेल तर थेट पाईपनं आलेलं पाणी स्वच्छ मिळेल. आता ते आम्ही तर एकटी सभागृहात अशी होते, शिंगणापूर पाणी योजनेला विरोध करणारे सत्त्याण्णवला, कारण जिथून शिंगणापूरची पाणी योजना सुरू झाली तिथंच जयंती नाल्याचं पाणी मिक्स होत होतं. आणि म्हणून जो ई वॉर्डाला कायम कावळीनं गासले ग्रासलेलं राहिलं आणि हे सगळं राहिलं. आणि मग दोन हजार नऊला सतेज पाटलांचं या बाबतीत शहरातल्या विरोधकांनी असू द्या आणि त्यांच्यातल्या त्यांच्या मित्रांनी असू द्या, एक आभारच मानले पाहिजेत की अभिनंदन केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे कारण त्यांचा दक्षिण मतदारसंघ त्यावेळेला फार ई वॉर्डमध्ये पसरलेला होता आणि म्हणून दोन हजार नऊला त्यांनी एक घोषणा केली की मी जर पाणी थेट पाईपलाईनचं आणलं नाही तर मी निवडणूक लढवणार नाही. दोन हजार नऊ नंतर त्यांना जेवढ्या काही त्याच्या नकाशा असतील, पाईपलाईनची एकूण लांबी रुंदी जे काय असेल ते त्यांनी बारापर्यंत सगळं तयार केलं. पहिली मान्यता पृथ्वीराज चव्हाणांची घेऊन ती त्यांनी मनमोहन सिंगांच्याकडे पाठवली आणि मनमोहन सिंगांच्याकडे जाऊन तिथं ते बसले आणि त्यांना त्यांनी पहिला निधी मंजूर झालेला महानगरपालिकेकडे वर्ग केला.
म्हणजे यामध्ये सतेज पाटलांचं कार्य हे आपल्याला नाकारता येतच नाही, पहिली भूमिका.
हं.
आणि दोन हजार चौदापर्यंत बाकीच्या म्हणजे त्या वन खात्याच्या अडचणी आल्या, झाड तोडणाऱ्यांच्या अडचणी आल्या, गावकऱ्यांनी अडचणी आणल्या आणि मग असं करत करत ती पाईपलाईन चंबूखडीपर्यंत मला वाटते दोन हजार तेवीसला पोचली.
हं. बरोबर. हं. हं.
सरकार बदलली होती. पण तुम्हाला माहीत आहे, तुमच्या वडिलांनी जर घराचं बांधकाम सुरू केलं असेल
हं.
आणि फक्त तुम्ही फरशा बसवल्या असतील तर तुम्ही त्याचं श्रेय घेऊ शकत नाही ना, कारण प्लॉट खरेदी तुम्ही केला आहे, घर तुम्ही बांधले आणि फरशा घालताना पोरगा आपल्या हाताखाली आला.
हं. बरोबर.
संघर्ष इथं खऱ्या अर्थानं सुरू झाला. संघर्षाची पहिली ठिणगी खरं हीच आहे. मग सतेज पाटलांच्याकडं ह्या सगळ्याचं श्रेय जाऊ नये. कोल्हापूर शहरामध्ये भरपूर आहे, तेवढाच कुचकटपणा पण भरपूर आहे. म्हणजे एखाद्याला काम केलं तर केलं म्हणणं हे आपल्याला जमतच नाही. तसं मी विधानसभेच्या पायरीवरती बसलो म्हणून पाणी आलं थेट पाईपलाईनचं असं म्हणून शहराच्या आमदारांनी जो काही गोंधळ घातला तो पूर्णतः चुकीचा होता. मग मी म्हणायला पाहिजे होती की ऐंशीला मी पहिला मोर्चा काढला, म्हणजे पाईपलाईन मी आणली, माझी कुवत आहे ती, सगळ्यात मोठी कुवत असते ती वरून पाणी आणण्याची. दुसरं श्रेय आहे यात, असं मी म्हणणार नाही की याच्यानंतर कुणीच त्यांना सहकार्य केलं नाही. जेव्हा वन खात्याच्या जमिनी वगैरे जेव्हा आडवे येत होते लोक, त्याला चंद्रकांत दादांनी सता सतेज साहेबांना मदत केलेली आहे आणि ते मार्गस्थ करण्यामध्ये त्यांचा हातभार लागलेला आहे, हेही मी नाकारणार. पण जे आमदार सातत्यानं ही योजना किंवा जे आमचे पंधरा वर्ष विधान परिषदेचे आमदार होते, त्यांचं पूर्ण घराणं फक्त राजकारणच करतं, त्यांचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे? काही रोल नाही आहे, शून्य रोल आहे. मी नाव घेत नाही, कारण त्यांचं नाव घेतलं की उगाच त्यांची प्रसिद्धी करण्यामध्ये मला तरी काय रस नाही आहे.
हं.
आता तेवीसला पाणी आलं म्हटल्यानंतर साहजिक वाटणार, मी घर बांधले तर वास्तुशांती मी करणार, पूजेला मी बसणार, काय चुकीचं आहे? पण पाणी आणलंय आम्ही आणि तुम्ही उद्घाटन कसं करताय बघतो, हिथनंच सुरुवात. पाणी आलंय चंबूखडीपर्यंत, ते सगळ्यांनी बसून तुमचं श्रेय आम्ही मान्य करतो, प्रशासनाला पण घेऊन बसूयात आणि हे या पाण्याचं सुसत्रीकरण हे कशा प्रकारे होईल याच्याकडे लक्ष देणं गरज होती.
हं.
ती गरज आजपर्यंत सतेज पाटलांना याचं श्रेय मिळू नये म्हणून चंबूखडीपर्यंत आणलेल्या पाईपलाईनचं किती नुकसान आहे हे दाखवण्यात त्यांचं सगळ्यांचे आता दिवस रात्र चाललेले आहेत. पण चंबूखडीपर्यंत पाईपलाईन आणणं हेच त्यांचं काम होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर ते पाईपलाईन टाकणार नव्हते.
डिस्ट्रीब्युशनचा पण हे आहे ना.
वितरण त्याचं व्यवस्थित झालं पाहिजे.
महत्त्वाचा भाग आहे वितरण. आणि हे वितरण व्यवस्था हे खरं आम्हाला आजही कळंब्यातलं पाणी पर पुरतंय आमच्या चार पेठांना.
हं. हं.
हे वितरण हे उपनगरांसाठी म्हणजे गांधीनगरसाठी याच्यासाठी ज्या माझ्या मतानं एकूण तेहतीस टाक्या आहेत त्यांच्यामध्ये, त्यापैकी नव्या टाक्या चारच टाक्यांचं काम चालू आहे, ते पण चाळीस टक्क्यावर आलेलं आहे.
हं, हं.
त्या टाकींच्या कामामध्ये सुद्धा आमदार खाडेंचे बंधू खाडे आहेत, त्यांच्याकडे हे कॉन्ट्रॅक्ट होतं. त्या महाशयांनी चाळीस टक्क्यापर्यंत आणि म्हणून महापालिकेनं त्यांना चोवीस कोटी रुपये दंडही केलेला आहे.
हं.
आणि ही मंत्रालयात घडलेल्या घटना आहेत, भारतीय जनता पक्ष याला नाकारू शकत नाही. मग माझं मत असं आहे की जेव्हा एखादा शहराच्या अस्मितेचा प्रश्न असतो तेव्हा तुमचा माझा इगो आडवा येता कामा नये, तो शहरासाठीच वापरला पाहिजे. तेच जर ह्या सगळ्यांनी बसून व्यवस्था केली असती, माणसांना पाणी पोचवलं असतं, तुम्हाला आश्चर्य वाटेल व्हॉल चोरून नेत आहेत हो त्या वाशीच्या पुढे गेले की. तुम्ही एकदा एक सहज राऊंड मारा एक कॅमेरा घेऊन, अहो किती करायचं ते. ह्यात नुकसान कुणाचं आहे ना, कुठल्याही पक्षाचं नाही आहे, यात नुकसान कोल्हापूरच्या जनतेचं आहे.
नाही, पण कोल्हापुरामध्ये एक गोष्ट आहे की कोणताही एखादा विषय समोर आला ना की सर्व पक्षी एकत्र येतात.
हो, या प्रश्नावर आले नाहीत, ह्या प्रश्नावर आले नाहीत.
या
म्हणून मी परवाही सांगितलं, बंटी पाटलांचं काम त्यांनी आणणं तिथंपर्यंत केलेलं आहे. पाच वर्ष प्रशासन आहे, प्रशासनाची भूमिका आहे हो. तुम्ही फक्त पगार घेता का? तुमची माणसं का नाही रस्त्यावर फिरत? कुठं लिकेज आहे, कुठं आपल्याला दुरुस्ती करायची आहे, त्याच्यामध्ये का तुम्ही थांबता, कशासाठी थांबता, टाक्या पूर्ण का होत नाही, जबाबदारी नाही. म्हणून मला वाटते की इथले जे अधिकारी आहेत त्यांचं आणि बिल्डरांचं जे संगनमत आहे, त्यातून त्यांची जी चाललेली चंगळ आहे त्याच्यामुळे शहर जिवंत राहिलं काय, मेलं काय, त्याच्याशी त्यांचं देणं घेणं नाही.
कचऱ्याचा जो प्रश्न आहे ना, कचरा व्यवस्थापन हा कोल्हापुरातला खूप मोठा प्रश्न आहे.
मोठा प्रश्न. आता कचऱ्याच्या वेळेला दास कंपनीला आपण टेंडर दिलं. आता ते त्यांचा कुणाशी संबंध आहे याच्यावर मी बोलतच नाही, कारण तो वादाचा विषय नको आहे मला. त्याच्यासाठी बावडेकरांनी जमीन दिली. महानगरपालिकेच्या प्रशासनातल्या काही कर्मचाऱ्यांनी मला अंतर्गत दिलेली माहिती तुम्हाला सांगते, एका ट्रक पाठीमागं हजार रुपये मिळतात म्हणून तेच ट्रक पुन्हा पुन्हा फिरवले जातात. असा जर भ्रष्टाचार कचऱ्यामध्ये होत असेल तर तुम्ही विकासाची अपेक्षा करू कसं शकताय? तुम्ही हे युनिट चालवण्याची तुमची जबाबदारी आहे, पण कधी या सगळ्यांनी सहकार्य केलं तर. नाही मग तुम्ही काय करणार? एकटा भरतनाट्यम नाही होते एकट्यांना नाचायचं. हा सामूहिक नृत्याचा भाग आहे आणि तिथंच आपण मार खातोय. आणि म्हणून मला वाटते की श्रेय बंटी पाटलांना मिळालं म्हणून त्यांचं श्रेय काढून घेण्यासाठी शहराच्या जीव जिवंत प्रश्नाचं दुर्लक्षीकरण होऊ नये न आणि प्रशासनानं ते करू नये.